नमस्कार शेतकरी मित्रांनो, trimurti ॲग्रो मशिनरी सातारा मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पवार साहेबांना आपला chaffcutter दिलेला आहे. हा आपला स्टार कंपनीचा chaffcutter आहे. हा अप्रूव्ड बाय गव्हर्नमेंट इंडिया आहे, म्हणजे तुम्हाला सबसिडीसुद्धा पात्र आहे. त्याला 50% सबसिडी आहे आणि पूर्ण इंडियन मशीन आहे. त्याला आपण लक्ष्मीची मोटर दिलेली आहे, ओरिजिनल लक्ष्मीची मोटर दिलेली आहे. 6 महिने गॅरंटी आहे. परत पूर्ण हेवीमध्ये मशीन आहे. त्याला खाली पत्रा दिलेला नाही मित्रांनो, त्याला पूर्ण आपण फायबरमध्ये दिल्यामुळं त्याला क्रॅक म्हणजे तुमचं जे सडण्याचं प्रमाण होतं, पत्रा वगैरे आपली वैरणवली वगैरे असते, त्यामुळे ते जो पत्रा सडतो ते सडण्याचं प्रमाण ह्यामध्ये नाही आहे. तर आपण थोडक्यात मुलाखत घेऊया आपल्या पवार साहेबांची. तर आता पवार साहेब आपलं नाव वगैरे सांगतील आणि त्यांनी कुठं मशीन बघितलेली वगैरे. बोला साहेब, तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव शरद पवार, मी राहणार निगडी, सातारा. ह्याची मी यूट्यूबवर ॲडव्हर्टाईज बघितलेली चाफ कटर आणि इथे आमच्या एका मित्राने एक शेतीचा अवजार घेतलेलं, त्यामुळे त्यांच्या रेफरन्सने इथे येऊन मी बघितलं. चाफ कटर छान आहे मशीन, 3 HP motor आणि कुट्टीही चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे मला जरा थोडासा इंटरेस्ट वाटल्यामुळे मी आज एक कुट्टी घेतली.
आणि तुम्हाला आमची सर्व्हिस वगैरे कशी वाटते?
सर्व्हिस पण छान आहे. माझं पहिलं फोनवर बोलणं झालेलं, त्याने ते एका फोनवरून लगेच कुट्टी मशीनची माहिती वगैरे देऊन मला कुट्टी लगेच प्रोव्हाइड केली.
बरोबर, चालेल. धन्यवाद साहेब, आमच्याकडून तुम्ही विश्वास ठेवून कुट्टी मशीन घेतली त्याबद्दल आपण पवार साहेबांचा धन्यवाद मानतोय. आणि आपल्याकडे मिळणाऱ्या प्रत्येक अवजाराचे सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल असतात, मिस्त्री आपल्याकडे अवेलेबल आहेत. सर्व मिस्त्री तुम्हाला आपल्यावर जागेवर तुम्हाला सर्व्हिससाठी मिळतात. आपल्याकडे बरेच मटेरियल आहेत, म्हणजे तुम्हाला मळणी मशीनपासून ते रोटावेटरपर्यंत, ट्रॉली किंवा सगळं बरंच काय काय मटेरियल आपल्याकडे मिळत असतंय. तर कोणत्याही शेतकरी मित्रांना आपल्या काही अवजार कोणतं घ्यायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याची माहिती घेऊ शकताय, बुकिंग करू शकताय. आपण बाहेरगावचा जरी कस्टमर असेल तरी तुम्हाला ट्रान्सपोर्ट म्हटलं तरी आपण मशीन देतो. त्यानंतर जरी काय अडचण आली तरी तुम्ही खालच्या नंबरला कॉल करा. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.